मित्रांनो नमस्कार. आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत, तेथे एक असं व्यक्तिमत्व आहे जे सामान्य असूनही त्यांची गणना असामान्य माणसामध्ये होते. त्यांच्या अंगात शक्ती नसूनही ते एखाद्या बलाढ्य माणसालाही पराभूत करतील असे बलाढ्यवान, जो लढतोय, धडपडतोय भारत देशाला उज्ज्वल भविष्य देण्यासाठी आणि एक सुसंस्कृत पिढी देण्यासाठी. ज्यांचं शरीर तर थकलेलं आहे पण मन मात्र एखाद्या विशाल महाकाय सागरासारखे आहे, ते व्यक्तिमत्व चला तर जाणून घेऊया, जे सूर्यासारखे तेजवान आहेत आणि कीर्तिवानही आहेत, जे गेले पंचवीस वर्षापासून मुलांचा सांभाळ करीत आहेत. त्यांच्या हातून डॉक्टर घडले, इंजिनियर घडले आणि भरपूर अधिकारीही घडले. ते म्हणजे आपले पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे गावामध्ये असणारे गुरुकुल आश्रमचे व्यवस्थापक श्री दादा शिरोडकर साहेब.
नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
आपलं जे गुरुकुल आहे ते साधारणतः किती वर्षापासून आपण सेवा करताय गुरुकुलची आणि किती मुलं आहेत, काय आपलं?
हो. हा, बरं बरं. तसं हे जे गुरुकुल आहे सावरकर गुरुकुल, हे गेली पंचवीस वर्षापासून चालू आहे.
हम्म, हम्म.
दोन हजारला स्थापना झाली होती. आणि ज्या मुलांचं घरी राहून शिक्षण होऊ शकत नाही अशा मुलांना आम्ही इथे घेतो. मग आता घरी राहून शिक्षण होत नाही म्हणजे काही अनेक कारणं असतात. गरिबी असते म्हणून, घरी लक्ष देणारं कोणी नसतं म्हणून, आजूबाजूची वस्ती चांगली नसते, किंवा मुलं घरच्यांचं ऐकत नाहीत, किंवा घरीच काहीतरी इतर काही सामाजिक प्रश्न असतात म्हणून मुलं घरी राहू शकत नाहीत. अशी अनेक कारणं, कुठलेही कारण असो, आम्ही अशा कुठल्याही मुलाला आम्ही या ठिकाणी त्याला प्रवेश देतो आणि त्याचं दहावीपर्यंत शिक्षण आम्ही इथे करतो. दहावीपर्यंत त्याने दहावीनंतर काय करायचे त्याचे मार्गदर्शन करतो आणि शक्य असलं तर आम्ही त्याला मदत पण करतो. काही जण बहुतेक I T I करतात किंवा काही जण कॉलेजला जातात. त्यातली ज्याला बुद्धी चांगली असेल ते कॉलेजला जातात. काही लोक आमचे काही आमचे विद्यार्थी इंजिनियर झालेत, एक डॉक्टर झालेला आहे. आणि डॉक्टर म्हणजे मेरिटवर आलेला आहे तो, मेरिटवर त्याला प्रवेश मिळाला आहे, म्हणजे असं पैसे भरून नाही, हां, मेरिटवर आले.
अरे वा.
आणि तो आता नवापूरला प्रॅक्टिस करतो. तर काही शिक्षक आहेत, काही इंजिनियर आहेत, काही ऑफिसर्स आहेत. जे आमच्याकडे येणारे सर्वसाधारण विद्यार्थी अभ्यास करत आहेत म्हणून येतात, पण ते सुद्धा त्याच्यातनं काही असे चांगले झालेले आहेत जे आम्ही सांगितलं ऐकतात.
हो.
ज्या मुलाला शिकायचंय, चांगला नागरिक व्हायचंय, आयुष्यामध्ये चांगलं नाव काढायचंय, अशा मुलाला आम्ही ठेवतो.
हां हां. म्हणजे तुम्ही आता सध्या तरी भारताचं भविष्य घडवताय, कारण हे भविष्य आहे हे लहान.
हा, तोच खरा विचार आहे. बरोबर.
बरोबर
कारण काय झालंय आता, शिक शिक्षणासाठी कुठे लांब जाऊन राहण्याची गरज नाही. आता गावोगावी शाळा निघाले शिक्षणासाठी.
बरोबर बरोबर बरोबर.
कुठ काय महत्त्वाचं आहे? संस्कार महत्त्वाचे आहे, त्यांना मार्गदर्शन महत्त्वाचं असतं.
संस्कार, बरोबर, मार्गदर्शन महत्त्वाचं आहे.
माझ्या आयुष्यामध्ये आता मी असे काही पाहिलेत, मुलं हुशार आहेत, डोक्यात हुशार आहेत, पण त्यांना मार्गदर्शन नीट मिळालं नाही, ते वाया गेली मुलं, असं पण झालेलं आहे.
बरोबर.
समजलं का? म्हणून मी आम्ही जेव्हा हे ठरवलं की हे करायचं, मार्गदर्शन मुलांना मिळालं पाहिजे, त्यांचे जे गुण आहेत त्यांचा विकास झाला पाहिजे आणि ते पुढे आले पाहिजे.
बरं. अं, इथला दिनक्रम कसा असतो काका?
सकाळी सहाला उठतात मुलं, सकाळी सहाला उठतात, ते सहा ते सात वाजेपर्यंत त्यांचा दिनक्रम, आंघोळ पांघोळ शौच वगैरे सगळं सहा सातपर्यंत होतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग सात ते पावणे आठपर्यंत एक प्रार्थना असते, बालोपासना म्हणून आहे, ती होते. तर पावणे आठ ते आठपर्यंत मग झाडलोट, साफसफाई खोल्यांची. ते झाल्यानंतर मग आठ ते नऊ अभ्यास असतो. त्यावेळेला आम्ही तिघे जण, चार चार जण आहोत, ते मुलांचा अभ्यास घेतो. नऊला मुलं जेवायला बसतात, कारण दहाला शाळा असते. नऊला जेवतात मुलं, सव्वा पावणे दहापर्यंत जेवण होतं त्यांचं, पावणे दहाला शाळेत जातात. शाळेतून गेल्या आल्यानंतर संध्याकाळी त्यांना शाळेतून आल्यावर दूध, बिस्किटं किंवा खाऊ असं देतो शाळेतून आल्यावर. मग मुलं खेळतात. खेळल्यानंतर थोडं एक तासाभर एक शाखा पण असते, ती शाखा झाली की मग आता मुलं येतात आणि सात ते नऊपर्यंत पुन्हा अभ्यास असतो. एक छोटी प्रार्थना, पाढे, आमचं फार भर आहे, पाढे मुलांना आले पाहिजे तीसपर्यंत, आणि जरा गणिताची भीती कमी होते, तर ते पाढे रोज आम्ही घेतो.
बरोबर.
आणि नंतर छोटी प्रार्थना आणि मग अभ्यास. पुन्हा आम्ही संध्याकाळी तिघे जण आहोत, ते त्यांचा अभ्यास घेतो. शाळेचं शिकवायचं, शाळेचं नसेल काहीतरी आज जनरल शिकवायचं, असं आमचं चालू असतं.
बरं. आता ही यांची जी शाळा आहे ती इथे जवळच असेल ना?
हा, जवळ आहे, मारुती मंदिराच्या मागची शाळा आहे बघा, मारुती मंदिराच्या मागे मराठी शाळा, त्या शाळेत असतात.
अच्छा अच्छा. हो हो हो, तिथे हो.
हां
आणि आता जेवण अं, दोन टाइम जेवण.
हां, दोनदा जेवण, सुट्टी असेल तर दोनदा नाश्ता, असं असतं.
हम्म, हम्म. बरोबर. हां. आपले किती किती जण असता तुम्ही इथं सेवेला?
आम्ही तसं मी कसं, आमचे एक सहकारी आहेत, आमचे एक माजी विद्यार्थी, हा सांगतो ना, तो माजी विद्यार्थी तो येतो रोज अभ्यास घ्यायला मुलांचा येतो.
हम्म. अच्छा अच्छा. हां हां.
नंतर आणखी एक आणखी एक ते असेच येतात, आठवड्यातून चार पाच दिवस इथे येतात, राहतात मुंबईला, ते येतात, ते करतात. मग एक कॉम्प्युटर शिकवण्याचे दोघे जण पुण्याहून येतात कॉम्प्युटर शिकवण्यासाठी, एक काही हस्तकला शिकवण्यासाठी येतात, एक चित्रकला शिकवायला येतात, आणि एक हे टेक्निकल कोर्स म्हणजे सुतारकाम, लोहारकाम, फॅब्रिकेशन असं शिकवायला येतात.
बरोबर.
तर मुलांना असे असं जर शिकायला मिळालं, कारण आमच्याकडे मिळणारी मुलं फार हुशार नसतात, तेव्हा त्यांना काही ट्रेड मिळणं महत्त्वाचं असतं.
बरोबर. बरोबर बरोबर.
समजा त्यांना नोकरी नाही मिळाली, स्वतःचा उद्योग ते करू शकतात.
अच्छा.
म्हणून आमचा त्यासाठी आमचा जोर असतो जरा जास्त, त्यांना स्किल काहीतरी मिळालं पाहिजे.
बरोबर. हां, स्किल डेव्हलपमेंट.
हां,
चांगलं आहे. आणि काका, तुम्ही हा विचार तुमच्या मनात कसं काय आला की बाबा हे गुरुकुल सारखं एवढं चांगलं हे उप अं, नवीन तयार करायचं, मुलांना एवढं चांगलं संस्कार शिक्षण तुमच्या मार्फतीने घडवायचे, हे असं तुमच्या मनात कल्पना कशी काय आली?
हा हो हो काय सुरुवातीपासून मी हो हा ते मी जेव्हा शाळेत कॉलेजमध्ये शाळा कॉलेजमध्ये होतो तर बघायचं काही हुशार मुलं आहेत पण वाया गेलेली असतात. मग आमच्या आजूबाजूला पण असे मुलं पाहिली हुशार आहेत, वाया गेली, कारण काय त्यांना मार्गदर्शन नाही. जेव्हा एखादा मुलगा वाया जातो तेव्हा तो त्याचं स्वतःचं नुकसान नाही करत, देशाचं पण नुकसान करतो.
बरोबर बरोबर.
न्यूसेन्स व्हॅल्यू तिची वाढते समाजामध्ये एकामुळे.
म्हणून तर
हा म्हणून आपण म्हटलं असं काहीतरी करायचं. म्हणून पहिल्यांदा मी विश्व हिंदू परिषदेमध्ये गेलो होतो.
हां.
तिथे एकोणीसशे त्र्याण्णवपर्यंत विश्व हिंदू परिषदेमध्येच होतो. मग त्यांच्या बदल्या होतात ना आमच्या, मग बऱ्याच ठिकाणी फिरलो. मग त्र्याण्णवमध्ये दोन हजारमध्ये हे आम्ही स्थापन केलं गुरुकुल. आता बदल्या नाहीत, आता एकाच ठिकाणी.
नाही नाही, भरपूर भरपूर खूप चांगलं कार्य काका. तुमच्या कार्यासाठी आमचा सलाम आणि तुमच्या इथून पुढे शुभेच्छा.
नाही नाही हो, तुमच्यासारख्यांच्या तुमच्यासारख्यांची मदत असते म्हणून.
तुमचं कार्य यशस्वी व्हावं. धन्यवाद काका, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला सेवक या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.